नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. खूप कष्ट करून देखील यश मिळत नसेल तर कणिक मळत असताना त्यात ही एक वस्तू टाका, नक्की यश प्राप्त होईल. चला तर मग पाहूया अशी कोणती वस्तू आहे. आपल्याला कणिक मळत असताना त्यामध्ये ही एक वस्तू टाकायची म्हणजे टाकायची आहे, कारण त्याने ताबडतोब परिणाम होतो. आपण सकाळी आणि संध्याकाळी कणिक मळत असतो आणि कणिक मळत असताना आपल्याला ही वस्तू टाकायची आहे. भरपूर कष्ट करून देखील आपल्याला आपल्या मेहनतीचे फल मिळत नाही, आपल्याला नावलौकिक मिळत नाही. त्याचबरोबर केलेल्या कामाचा मोबदला हा सुद्धा फारच कमी प्रमाणात असतो. सोबतच आपल्या आयुष्यात काही नवीन घडत नाही. अशा अनेक कारणासाठी आपण हा उपाय केला तर आपल्याला निश्चितच सर्व सर्व गोष्टींमध्ये आपल्याला यश मिळणार आहे. चला तर मग पाहूया अशी कोणती गोष्ट आहे. दररोज सकाळी कणिक मळण्यासाठी घेताना आपण नेहमी घेतो तसेच पीठ घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला एक तुळशीपत्र टाकायचे आहे. त्यामध्ये एक तुळशीपत्र टाकायचे आहे. त्यामुळे भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. त्यामुळे कणिक मळताना किंवा कोणताही पीठ मळत असतात त्यामध्ये हे तुळशीपत्र आवर्जून घालावे. सकारात्मक विचार केल्याने कामामध्ये निश्चितच आपल्याला यश मिळणार आहे. त्याबरोबरच कोणतेही निर्णय घेत असताना आपण हे निर्णय व्यवस्थित घेतले जावे याची काळजीसुद्धा घेतली पाहिजे. तुळशीपत्र घालून केलेले जेवण किंवा प्रसाद नेहमी ग्रहण केल्याने भगवंताचा आशीर्वाद आपल्यावर राहणार आहे. आपल्याला उत्तम आरोग्य, चांगली नोकरी, घरात धन धान्य, पैसा टिकून राहणार आहे. चारही बाजूनी यश मिळणार आहे. हा उपाय नक्की करून बघा. अशा प्रकारे आपण पाहिलं, खूप कष्ट करून करून देखील यश मिळत नसेल तर कणिक मळत असताना त्यात ही एक वस्तू टाका. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.